तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या RAKESH MHETRE चॅनलवरती. आपण मुंबईला लावूया. मुंबईला आपण खारला खार दांड्या राहायला आहे आणि मी एक मुंबईकर आहे. माझं नावाचं आहे राकेश हिराजी म्हेत्रे आणि आपण कोकणीकर आहे. आपल्या कोकणात आपलं गाव आहे लांजा करून आहे. तर बघा, आपण एक शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे आपल्या गावाचं. आपल्या घराचा पाऊस पडत तेव्हा, पाऊस पडत होता मी गावी लांजाला माझ्या. आता मी गेलेलो 2-3 दिवस अगोदर, तर मी तो एक व्हिडिओ अपलोड केलेला, शॉर्ट व्हिडिओ, कारण पावसामध्ये मला काय व्हिडिओ करता आले नाही गावी गेल्यावर. तर मी आपला तो आपला व्हिडिओ काढला, माझं घर दाखवलं. बघा, तो माझा नक्की जाऊन तुम्ही व्हिडिओ माझा बघा. हिंदुस्थानी भाऊ हाय, भाऊ हाय, नमस्कार नमस्कार हिंदुस्थानी भाऊ, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RAKESH MHETRE 30. मी हसतोय, तुम्ही पण हसायलाच पाहिजे. हिंदुस्थानी भाऊ, तुम्ही लई दिवसांनी आपल्या लाईव्हवर आलात. मी गावी गेलेलो कोकणात माझ्या. मी रत्नागिरी जागी मी आडवलीला उतरलो, पण येथून आम्ही रत्नागिरीला आलो बस ट्रेन पकडायला आणि आमच्या ज्या ट्रेन होत्या त्या आम्ही पकडणार होतो त्या सुटल्या आमच्या. आणि मग रात्री आम्ही 10:30, 9:30ची आम्ही ट्रेन पकडली, आपली तुतारी म्हणजे सावंतवाडी मुंबई, ती पकडली मी. हा भाऊ, मी येऊन गेलो गावी. मी 13 तारखेला गावी आलेलो आणि 13 तारखेला रात्री परत मी निघालो. आणि जसं मी माझ्या गावात पाय ठेवलं मी लांजामध्ये, तसा पाऊसला चालू झाला. तो मी निघेपर्यंत पाऊस होता, रत्नागिरीत पाऊस होता. तुतारी एक्सप्रेस, हा भाऊ, मी येताना पण तुतारी एक्सप्रेसने आलो स्लीपरनी आणि जाताना मी तुतारी एक्सप्रेसने गेलो, कारण माझी 5:45ची गाडी होती जनशताब्दी एक्सप्रेस, पण आता त्यांचा टायमिंग चेंज झाला आहे. त्याचा टायमिंग झाला आहे 5:15चा. ती माझी गाडी सुटली, मी 6ला रत्नागिरीला पोचलेलो, पण ती गाडी 5:15चा टायमिंग आहे तिचा, ती लवकर निघून गेली, तर माझी ती गाडी चुकली. नाही तर मी रात्रीच घरी असतो 11 वाजता. ज्योतिताई, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. ज्योतिताई नमस्कार, नमस्कार. लाईक डन, धन्यवाद ताई, धन्यवाद ताई. माझ्या लाईव्ह धन्यवाद, धन्यवाद. मी पण कधी मुंबईला मध्ये गेलो तर त्या ट्रेननीच बुकिंग करतो तुतारीची. भाऊ, तुतारी गाडी बरी पडते आपल्याला. ज्योतिताई म्हणतात आहे, दादा जेवण झालं का? नाही ताई, मी आता 9ला लाईव्ह घेतो, 9, 9:15, 9:30ला. मग मी आता आलो आहे घरी, आपल्या हातपाय धुतले, देवाच्या पाया पडलो आणि लगेच आपला लाईव्ह चालू केला. तर मी 9 नंतर लाईव्ह चालू केला घ्यायला, 9, 9:15, 9:30, कधी पण आपल्याला भेटेल तो 10च्या अगोदर. एखादा कधी मी कामाला लेट आलो तर मी 10 नंतर घेणार लाईव्ह. नाही ताई, ताई तुमचं जेवण झालं का सर्वांचं? ज्योतिताई आणि हिंदुस्थान भाऊ, तुमचं जेवण झालं का? हा भाऊ, ती 6:30ला पोचते, कधी कधी लेट पण होते तिचा, पण मी पनवेलला उतरतो. आणि तुम्ही जे दादरला 6:30ला बोलतात, मी 6:30ला माझ्या घरी होतो सकाळी. पनवेलला मी 4:45ला उतरलो आणि डायरेक्ट पनवेल ते वडा मी 6ला पोचलो वड्याला आणि वड्यावर डायरेक्ट घरी माझ्या पूर्ण 6:30ला पोचलो. जेवण होत आहे, व्हायचं आहे. ओके भाऊ, ओके. आमचं जेवण व्हायचं आहे, कारण मी 10 नंतर लाईव्ह घ्यायचो, कारण मला काका बोलायचे RAKESH MHETRE 30 माझा 9:05चा असतो, अजय भाऊ 9:30 वाजता, तू 10ला घेत जा. पण आता काय झालं आहे, ते पुणेकर काका त्यांचा लाईव्ह चालू असतो मोठा, त्यानंतर अजय शिबे लाईव्ह चालू असतो मोठा, 10, 10:15, 10:30 लाईव्ह असतो. मग मी माझा लाईव्ह कधी घेणार, म्हणून मी माझा लाईव्ह मी 9 वाजता घ्यायला चालू केलं. आणि आपल्याला कोणची पाबंदी नाही आहे का तू लाईव्ह त्या टायमाला घे करू नये, म्हणून मी माझा टाईम चेंज केला आहे. आणि ते लोकच माझ्या लाईव्हवर येत नाही ना, अजय शिल्पा जोडी माझ्या लाईव्हवर येते ना, पुणेकर काका माझ्या लाईव्हवर येत आहे. मी त्यांना काल प्रश्न केला पुणेकर काकांना, ते बोलतात मी एका मिशनसाठी आलो आहे बाहेर बारामतीला. सागर भाऊ नमस्कार, नमस्कार सागर भाऊ, श्री स्वामी समर्थ, गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त. सागर भाऊ तुमचा खूप स्वागत आपल्या चॅनलवरती. ज्योतिताई म्हणतात आहे, काम आहे दादा, गुड बाय नाईट, श्री स्वामी समर्थ. ताई चालेल, ताई चालेल. असं आपण प्रत्येक 2 मिनटं लाईव्ह बरं वाटतं. नमस्कार भाऊ, नमस्कार. आपले आले बघा, हे सोलापूरकर आपले आले बघा, सॉरी, हा हे आपले सोलापूरकर भाऊ आले बघा. नितीन कदम 1155, नमस्कार भाऊ, नमस्कार. लई आले भाऊ. तुमची छकुली कशी आहे? छकुली तुमची तर तुमच्याकडे सध्या हॉस्पिटल चाललं आहे, तुमच्या आईची तब्येत बरी नसते. नंतर अनवर पटेल भाऊ, ईद मुबारक, बकरीद मुबारक तुमको. और तुम्हारा खूब खूब स्वागत है हमारे ईद पर, हमारे चैनल पर, जो चैनल का नाम है RAKESH MHETRE 30. मैं मुंबई से हूँ. अनवर भाऊ, आप कहाँ से हो? और आपको ईद की बहुत बहुत शुभकामनाएं. आज बकरीद है, तो हमको बकरीद में हमको गोश्त मिलता है, लेकिन इस टाइम हमको गोश्त मिला नहीं. हमारे बिल्डिंग में गोश्त बांटते हैं, लेकिन इस टाइम किसने गोश्त बांटा नहीं, तो घर में सूखा सूखा एकदम है. तो तुमको खूब खूब हमारे तरफ से ईद मुबारक, तुमको बकरीद मुबारक अनवर पटेल भाई. और आप हमारे चैनल पर नए हैं तो हमको चैनल को सपोर्ट करो. हमारे चैनल का नाम है RAKESH MHETRE 30, हम मुंबई से है. अनवर भाई, आप कहाँ से हो? ये हमारे लाईक डन भाऊ, धन्यवाद, धन्यवाद भाऊ, धन्यवाद. बघा अनवर भाऊ, देखो हमारा हिंदुस्तानी भाऊ आपको ईद मुबारक कर रहे हैं. हम ऐसे एकजुट आपको रहने चाहिए है. एकजुट से सब पूरा अच्छा लगता है. हर एक त्यौहार सबका रहता है, आपका भी त्यौहार, हम लोग का भी त्यौहार रहता है, सब मिल बांट के आपण बनाते हैं.
हे पंकजला उद्या.
नंतर गणगंधा आहे, आमची परी छान आहे भाऊ. धन्यवाद भाऊ, धन्यवाद भाऊ. लवकर तिचा दाखवा तिचा आम्हाला चेहरा तुमच्या शॉर्ट व्हिडिओवरती, म्हणजे आम्हाला बघायला भेटेल छोकरी तुमची कशी आहे करून आहे. तर मी सांगत होतो, कन्याने पुणेकर काका माझ्या लाईव्हवर असतात ना, व्हिडिओवर मला कमेंट करत आणि अजय शिल्पा माझ्या लाईव्हवर कमेंट करत, तरी पण आपण त्यांच्या लाईव्हवर जात असतो, आपण त्यांना कमेंट करतो, त्यांचे व्हिडिओ कमेंट करतो.
लोक गेलेले नाही.
हरकत नाही आहे, आपण आपला लाईव्ह घ्यायचा. तर राजूभाऊ बोललेले आहे, आपण आपलं काम करायचं. आपण 10 ते 15 मिनटं आपण लाईव्ह घ्यायचा, आपण लाईव्ह बंद नाही करायचा. मी म्हणतो मी लाईव्ह माझे बंद केलेले, मी फक्त माझा पहिला लाईव्ह बघा आजचा, म्हणजे शुभरात्र, जेवण झालं का सर्वांचं? माझे 4 ते 5 लाईव्ह असायचे, मी फक्त आता एकच लाईव्ह घेतो, जास्त किंवा 2 लाईव्ह घेतो, पण माझा पहिलाच लाईव्ह आहे रात्रीचा, म्हणजे शुभ रात्र आणि गुड नाईट. पण मी कसं आहे, मी व्हिडिओ तर बनवत असतो, मी प्रत्येकाच्या व्हिडिओ लाईव्हवर जात असतो, ते मला मजा वाटते, त्यात मला आनंद भेटतो मला. तर आपण दुसऱ्याच्या आपण जेव्हा लाईव्हवर जातो, आपण दुसऱ्या आपण व्हिडिओ बघतो, तर आपण कमेंट करतो, आपल्याला बरं वाटतं ते. म्हणून मी दुसऱ्याच्या लाईव्हवर आणि व्हिडिओ कमेंट करून मला बरं वाटतं, म्हणून मी माझी लाईव्ह मी जास्त घेत नाही. आज सुट्टी होती का? नाही भाऊ, मी कामाला आलो. बघा अजून कपडे पण नाही घाले आपण, आपण फ्रेश झालो, देवाच्या आपण पाया पडलो आणि लगेच मी 9 वाजता लाईव्ह चालू केला माझा. तर माझा लाईव्ह पहिले 10ला व्हायचा, आता तो 10चा लाईव्ह काय आपला राहिला नाही आहे.
करायचं.
आपण कधी कामाला आपण लेट आलो तर आपण 10 नंतर घेतो, नाही तर आपण 9, 9:15, 9:30, 8:45 असा मी लाईव्ह घेतो. पण मला पुणेकर काकाच बोललेले, तू 10 वाजता लाईव्ह घेत जा, पण त्यांचे आता लाईव्ह चालू असतात 11, 10:30, 10, 10:15, पण त्याच्या 11चे लाईव्ह चालू असतात. मग माझं लाईव्ह कुठे साईडला ठेवू मी, म्हणून मी माझं लाईव्ह मी 9ला चालू केला.
फेकून दिला.
आणि कोणची आपली पाबंदी नाही आहे लाईव्हसाठी का तू तेव्हाच लाईव्ह घे, माझ्या लाईव्ह तू लाईव्ह नको घेऊ करू नये. आत्ता पण बघा तुम्ही जाऊन चेक करा, आता पण कोणत्या मध्ये 3-4 जणांची लाईव्ह चालू असेल. मी त्यांना सांगू का बाबा तुम्ही लाईव्ह काय घेता, माझा लाईव्ह आता 9 वाजता तुम्ही लाईव्ह बंद करा, असं होत नाही. प्रत्येकाने कधी पण लाईव्ह घ्यावं, कुठल्या पण टायमाला लाईव्ह घ्यावं, असं काही नाही करू नये.
चांगला
जो जो व्यक्ती आहे आपल्या युट्यूबवर फॅमिली आहे, तो प्रत्येकाच्या 2-2 मिनिटं लाईव्हवर जात असतो, 1-1 मिनिट लाईव्ह जात असतो. म्हणजे बघा आता ज्योतिताई पण गेले आपल्या लाईव्हवरनं, आता त्यांना पण काम आहे, त्या पण प्रत्येक लाईव्हवर जाऊन आले असेल. आता आपले हिंदुस्थान भाऊ पण आता कोणत्या ना लाईव्हवर जाऊन आला असाल.
हे असंच असतं, आपण फक्त फिरत राहायचं प्रत्येक लाईव्हवर. मी तेच करतो, मी प्रत्येक लाईव्हवर कमेंट करतो, आपले कोण असे त्यांना कमेंट करतो, लगेच वरती वरती जात असतो. आणि आपल्याला कोण आपल्या लाईव्हवर भेटले नाही परत आपलं फॅमिलीमधलं, परत त्याच लाईव्हवर येतो आणि मग परत आपले कमेंट चालू असतात त्या लाईव्हवर. आणि खरं बरं वाटतं. तर आपण जेव्हा लाईव्ह घेतो, आपली ओळख होते, आपलं बोलणं होतं, कसं ते वातावरण आहे. आता आमच्या मुंबईला बघा, आज दुपारी 3 वाजल्यापासून जो अंधार होता तो अजून अंधार आहे आणि पाऊस काय पडला नाही आहे. बघा, आपण ज्याचं नाव घेतलं आता राजूभाऊ, ते आपले राजूभाऊ आले बघा. राजूभाऊंच्या गावी सप्ताह चालू आहे, हरिनाम सप्ताह त्यांच्या गावी चालू आहे. तर आजचा मला वाटतं चौथा या पाचवा दिवस आहे. आजचा मला वाटतं पाचवा, सहावा का पाचवा दिवस आजचा आहे त्यांच्या सप्त्याचा. राजूभाऊ नमस्कार, नमस्कार. श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी तुम्हाला. राजूभाऊ, राजूभाऊ तुमचं जेवण झालं का आता? हिंदुस्थान भाऊ म्हणतात आहे गावी ऊन आहे. हा भाऊ, आमच्या मुंबईत तर असं वाटलं पाऊस पडेल, पण काय पावसाचं काय नाव नाही आहे. नितीन दादा नमस्कार, ज्योतिताई नमस्कार. राजूबाबू नमस्कार करत आहे. पण सर्वांना सहावा दिवस आहे, हा सप्त्याचा सहावा दिवस आज आहे बघा. पण राजूबाबू बोलले तुम्ही लाईव्ह नका बंद करू, तुम्ही प्रत्येकाने लाईव्ह 10 ते 15 मिनिटं घेत जावा. म्हणजे मी आपलं लाईव्ह घेत जातो, नाहीतर मी लाईव्ह माझा बंदच करणार होतो. पण राजूबाच्या शब्दाखातीर मी माझा लाईव्ह चालू ठेवला आहे. पण बघा, माझा पहिलाच लाईव्ह आता आहे, जे शुभ रात्र आणि गुड नाईटचा करून आहे. कारण जी लोक आपल्याला बोलायचे लाईव्ह नंतर घे, लाईव्ह नंतर घे, ते पुणेकर काका, अजय शिल्पा, हे आपल्या लाईव्हवर आता येत नाही. ते काका म्हणतात मी मिशनवर आले, 2 महिने मिशनवर आहे मी. मी त्यांना शुभेच्छा दिल्या काकांना. आणि काका कुठल्या मिशन गेले ते मला माहिती आहे, ते मी गुपित ठेवलं आहे. तर काय नाही, त्यांना शुभेच्छा आपल्या आहे. तर नितीन भाऊ म्हणतात राजू भाऊ मनापासून तुम्हाला नमस्कार करतात राजू भाऊ. बघा आपले नितीन भाऊ. नंतर जयदीप भाऊ नमस्कार, सिंगम भाऊ नमस्कार, राम राम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय शंभूराजे तुम्हाला. जयदीप भाऊ तुमचं पण खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. मी हसतोय, तुम्ही पण हसायलाच पाहिजे. तर मी आता 9ला लाईव्ह घेतला, माझा चालू केला मी आणि आपला एकच लाईव्ह आहे. पण मी आज दिवसभर प्रत्येकांची लाईव्ह आणि व्हिडिओ बघतो, त्यांचे कमेंट करत होतो. आता येता येता पण मी संध्याकाळी आपल्या शोभ्याताई त्यांचे कमसे कम 8 ते 9 व्हिडिओ त्यांच्या मी लाईक केलं. परत आपल्या मयुरी ताई, रत्नागिरीच्या ताई आहे मयुरी, मयुरी ताई, त्यांच्या पण मी व्हिडिओला 8 ते 9 त्यांचे व्हिडिओ त्यांना मी लाईक करत आलो आहे. एकमेकांना सपोर्ट करीत राहायचं दादा. हा भाऊ, आपण तसंच करतोय राजू भाऊ, तुमच्या शब्दामुळे, तुमच्या ह्याच्यामुळे आपण पण आपण प्रत्येक सपोर्ट करतोय. आता आपण सपोर्ट करून करत नाही, पण तुम्ही काय म्हणाले आहे राजू भाऊ, 10 ते 15 मिनटं आपण लाईव्ह आपला घ्यायचा. आपल्या लाईव्हवर कोण आलं नसलं तरी चालेल, आपण राग मानायचा नाही, पण आपण लाईव्ह घ्यायचा आपला. आम्ही तेच करतो राजूभाऊ, तुम्ही जे शब्द बोलले त्याच शब्दाने आम्ही चालत आहे. पण खरंच ते बोलतात ना, सफल का फल मिठा होता है, ते आपल्या नशिबात असतं. तुम्ही मेहनत करा, तुम्हाला फल भेटणार.
पण मेहनत अशी करा का ते फल तुम्हाला भेटलं पाहिजे. नुसतं तुम्ही मेहनत करून फळ भेटत असं होत नाही. राजूबा म्हणतात आहे, कोणी सपोर्ट करू अगर न करू. राजूबा, तुमचं म्हणणं बरोबर आहे, बरोबर आहे तुमचं म्हणणं. पण <clears throat> मी पण तडफड माणूस आहे, मी पटकन बोलतो. मी मागे पुढे असं कधी बोलत नाही, मी डायरेक्ट तोंडावर बोलतो. मुंबई प्रवास, नमस्कार नमस्कार. हा माझाच चॅनल आहे <laughs> मुंबई प्रवास. सर्वांना नमस्कार करता बघा सर्वांना. कारण मी काल त्यांना बोलून झालो, ते बोलतात आहे मी सध्या 2 महिने कोणत्या लाईव्हवर जात नाही आणि कोणत्या कमेंट करत नाही. पण ते अश्विनी अजय भाऊंच्या लाईव्हवर असतात, अजय श्रीपाई लाईव्हवर असतात, मग ते आमच्या लाईव्हवर येत नाही म्हणून मला जरा राग वाटला. म्हणून काल त्यांना मी प्रश्न केला. मी बोला हरकत नाही, आपण आपलं काम करायचं, आपली आपण गाडी चालू ठेवायची, त्यांची गाडी त्यांची चालू आहे. त्यांना मी शुभेच्छा दिल्या, तुमच्या मिशनसाठी तुम्हाला शुभेच्छा. आणि त्यांचं मिशन लवकर ते सांगेलच, त्यांचं मिशन मला माहिती त्यांचं मिशन काय आहे, पण आपण ते बोलून फायदा नाही आहे. तर पण आपल्याला तुमच्या सर्वांना सपोर्ट आहे. खरंच मला बरं वाटतं. <clears throat> मी ह्या व्ह्यूसाठी करत नाही आहे लाईव्हवरती, मी फक्त आपलं असंच आहे की आपली यूट्यूबर फॅमिली आपल्या लाईव्हवर येतात, आपल्याशी गप्पा मारतात, एकमेकाचं सुखदुःख आपण सांगत असतो, एकमेकात आपण <clears throat> विचारपूस करत असतो, एकमेकात आपण काळजी घेत असतो आणि एकमेकाला आपण प्रश्न आणि आपण सर्वांना नमस्कार नमस्कार करतो. तेच आपल्यासाठी भरपूर आहे. नमस्कार म्हणजे भरपूर आपल्यासाठी आहे ते. दादा, खरेची दुनिया नाही, खरे बोलणारी माणसे मागे राहतात. राजूभाऊ, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण ज्या टायमाला तुम्ही हा प्रश्न केलेला त्या टायमाला मी का नाही बोललो, पण मी तेव्हा बोललो तुम्ही जे बोलताय ते मला बोलून द्या तुम्ही, पण तुम्ही त्या दुःखातून तुम्ही गेलेले, पण म्हणून बोललो तुम्ही जे बोलता ते तुम्हाला मी मध्ये टोकलं नाही तुम्हाला मी. कारण कधी कधी कुठली आपल्या गोष्टी आपल्याला माहीत नसते आणि माणसं धोका खातो, हा माणूस असा का बोलतो त्या माणसाबद्दल आहे, पण आपल्याला ती गोष्ट माहीत नसते म्हणून आपण त्या माणसा आपण विरोध आपण दुसऱ्या माणसाला आपण बोलत असतो. पण जेव्हा आपलं खरंच हकीकत समजते तेव्हा वाटतं खरंच ती गोष्ट खरी होती आणि आपण त्याच माणसापाठी आपण धावत असतो जो माणूस आपल्याला सपोर्ट करतो, आणि आज तोच माणूस आपल्याला सपोर्ट करत नाही आहे, तो माणूस फक्त आपलंच बघतो आहे. तर खरंच ती खरी दुनिया राहिलीच नाही आता. म्हणून आपण आपल्या पावलावर चालायचं, आपण कोणता विचार करायचा नाही. आपली यूट्यूबर फॅमिली आहे, आपण हाय बाय करत राहायचं. आता बघा, आता माझ्या लाईव्ह ताई लोक कोण नाही आहे, पण मी हा विचार करत नाही आता ताई लोक माझ्या लाईव्ह, मी त्याच्या लाईव्ह जाऊ का करू नये. तर मला माझी प्रत्येक ताई आता त्यांच्या घरातल्या कामामध्ये त्या बिझी आहे, जेवणामध्ये त्या बिझी आहे, त्यांचं घरी काम असणार, ते कामानं आता आले असणार आहे, मग ते ताईवर मी लागू का? पण असं चालत नाही. तर ताई एक दिवस आपल्या लाईव्ह आलं तर असं काय होत नाही. तरी पण ते ताई नंतर माझा रिपीट लाईव्ह ते माझ्या बघत असतात, जाऊन ते मला कमेंट मला करतात लाईव्हवरती. तर मी असं राग मानत नाही, कारण बघा, आपण पण एक माणूस, आपण थकून येतो. आपल्या पण आपण फक्त जाऊन पुरुष माणूस जाऊन फक्त आपण घरी जाऊन जेवतो, पण आपल्या लेडीज लोकांना, ताई लोकांना घरी सर्व काम करत जेवण करत असतं, त्याचं <clears throat> भांडीचं काम सर्व असतं, धुणं सर्व काम असतं. त्यात ते टाईम काढून तो आपला लाईव्ह घेत असतात, ते आपले व्हिडिओ बघत असतात. तर त्यांच्यावर आपण रागून चालत नाही आपल्याला. आले आपले कडप्पा भाऊ आले. नमस्कार नमस्कार कडप्पा भाऊ, नमस्कार. राजूभाऊ, तुमचं जेवण झालं का? <clears throat> तुमचं सर्वांचं जेवण झालं का? कडप्पा भाऊ, तुमचं जेवण झालं का? तर आपल्या गप्पा अशा होतच राहत आहे. <laughs> आणि बघा, मुंबईला पाऊस जरा पण नाही आहे. राजू भाऊ, मुंबईला जरा पाऊस नाही आहे. आम्ही हैराण झालो परत. आणि आज एवढा असा काळोख पडला, असं वाटलं का 3 वाजता पाऊस पडणार, पण आता वाजले आहे 9:15, तरी पावसाचा काही ठिकाणा नाही आहे. कडप्पा म्हणतात हो, म्हणजे कडप्पाचं जेवण झालं आहे. आणि राजूभाऊंचं जेवण तर त्यांच्या मंदिरामध्ये असतंच. बरं वाटलं आज सरी आपले भावंड आले आहे लाईव्हवरती. आपले फक्त एकच ताई आली, ज्योती ताई. आणि कधी कधी असं होतं, सरी आपल्या ताई लाईव्हवर असतात आणि भावंड एक पण नसतो. आज उलटं झालं आहे, आज सगळे आपले भावंडच आपल्या लाईव्हवर आले आहे, फक्त एकच ज्योती ताई सोडून. बरं वाटलं मला पण. असं सपोर्ट करा माझ्या चॅनलला, ज्याचं नाव आहे RAKESH MHETRE 30. मी हसतोय ते मी पण हसायलाच पाहिजे. काय नाही राजूभाऊ, तुमच्या <clears throat> जे तुम्ही शब्द आहे, आपण 10 ते 15 लाईव्ह घेतो, मी लाईव्ह तेच घेतो. मी व्ह्यूसाठी लाईव्ह घेत नाही, फक्त मला तुमच्यावर चांगल्या गप्पा मारायला भेटतात, आपल्या एकामेकाची आपली काळजी घ्यायला भेटतं आपल्याला. कसं काय चाललं तुमच्या, आमच्याकडे कसं काय चाललं, असं फक्त आपल्याला भेटतं करायला. त्या समाधान आपण मानायचा आणि त्यात खरी आपली मजा असते करून. पण तुम्ही व्हिडिओ किती पण बनवा, तुम्ही लाईव्ह किती पण घ्या, जे व्हायचे तेवढे आपले होणार. ते 10 20 पण तुमचे तेवढेच असतात लाईव्हसाठी आणि 100 व्ह्यूज पण तर तुमचे असतात लाईव्हसाठी करून आहे. आपले सागरभाऊ म्हणत आहात, माझ्या अनुभवाचे बोल आहेत, आपण त्याच्यापेक्षा पुढे गेले की पण खेचणारे आहे. आपलेच लोक असतात, आपण ज्याच्यावर मनापासून विश्वास ठेवतो. बरोबर सागरभाऊ, बरोबर आहे. तुम्हाला माहिती आहे, तुम्ही तर देवाचे चांगले भक्त आहे तुम्ही, स्वामी समर्थांचे, दत्तगुरूंचे तुम्ही. तर आपलं म्हणजे आपला पाय खेचत असतो, हे नक्की आहे. आणि हे खरं गोष्ट आहे, माणूस जेव्हा वरती जातो तो विसरतो मी कुठल्या रस्त्याने वरती आलो आहे. पण त्याला हे माहीत असतं, जाताना आपण त्रास करून आपण वरती जातो, आपण मेहनत करून आपण, पण येताना आपण डायरेक्ट खाली येतो, असं असतं ते. पण बघा, मध्ये पण कोणतरी बोललेलं, सापशिडीचा खेळ बोललेला. आपण 2 नंबरवर गेलो ना, 7 नंबरवर आपण गेलो, डायरेक्ट आपण जातो वरती. आणि असं करून आपण डायरेक्ट 99वर जातो, आपण डायरेक्ट 98 जातो, 98 जातो आपण. आणि कधी एक पडला आपल्याला तर डायरेक्ट आपण खाली येतो एकदम, असं असतं. तर आले आपल्या वनली शुभांगी ताई, नमस्कार नमस्कार दादा, जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल ताई. तुम्हाला जेवण झाले का दादा? नाही ताई, जेवण झाले नाही. आपलं जेवण आता होणार आहे आपलं लाईव्ह संपल्यानंतर. तर मी माझं लाईव्ह टायमिंग 9 नंतर केलेलं आहे.
आणि एखादा मला लेट झाला ताई तरच मी लाईव्ह 10 नंतर घेतो, नाहीतर 9, 9:15, 9:30ला मी लाईव्ह घेतो. तुम्ही आपल्या लाईव्हवर आलात, बरं वाटलं. आणि आपला पहिला लाईव्ह होता सकाळचा, आपण जे लाईव्ह बघतो त्या या शुभांगी त्याचा लाईव्ह चालू होता पहिला. मी त्यांच्या पहिले लाईव्हवर गेलो. त्यानंतर होम मेकर सीता त्यांचा लाईव्ह चालू होता, त्यांच्या लाईव्हवर मी गेलो. बघा, नितीन भाऊ म्हणतात आहे, शुभांगी ताई नमस्कार, नमस्कार. आपल्या तर नितीन भाऊ पण रेग्युलर तुम्ही आपल्या लाईव्हवर या. नितीन भाऊ, आपल्या तुम्ही व्हिडिओ बघा, आपले छान छान व्हिडिओ आहे. आता आता तुमचा जरा त्रास कमी झाला असेल मला वाटतं घरचं. बघा, राजूभाऊ म्हणतात आहे, सर्वांना मनापासून नमस्कार. आणि राजूभाऊ आपल्या लाईव्हवर आहे, मला बरं वाटलं. बघा, माझा मुलगा पण आला तेजस म्हेत्रे, नमस्कार नमस्कार करतोय. नमस्कार तुला पण. बाय बाय सर्वांना, काळजी घ्या. राजूभाऊ म्हणताय. बघा, राजू म्हणताय काळजी घ्या दादा. हा भाऊ, काळजी घेतो. तुमच्यासारखा आशीर्वाद चांगला आमच्या पाठी आहे, सर्वांच्या पाठी आहे, तर काळजी घ्यायची काही गरज नाही. तुम्ही आहे, तुमचा आशीर्वाद आहे, नक्की आम्ही आमची काळजी. राजूभाऊ, तुम्ही पण तुमची काळजी घ्या. शुभांगी ताई म्हणत आहे, नितीन दादा नमस्कार, राजू दादा नमस्कार. तर आज सकाळी मी जेव्हा 7:30ला मी जेव्हा माझा मोबाईल घेतला हातामध्ये, तर मी लाईव्ह बघितला पहिला, तर लाईव्ह शुभांगी ताईचा लाईव्ह चालू होता. ते मस्त त्याचे गावचे ते त्यांचा बछड्या होता बारका, गाईचा पिल्लू होता मस्तपैकी त्यांच्या आवारामध्ये. मस्त लाईव्ह वाटला तो मला. त्यानंतर लगेच मी होम मेकर सीता लाईव्ह होतो, त्यांच्या पण लाईव्ह जाऊन मी त्यांना नमस्कार केला आणि मग मी आपल्या कामाच्या आपल्या तयारीला लागलो आपण. तर उठल्या उठल्या पहिले मी बघतो कोणची लाईव्ह चालू आहे काय. कधी कधी राजू भाऊंचा पण लाईव्ह चालू असतो, तर अजून कोणत्या लाईव्ह चालू असतात, मी त्यांना जाऊन हाय बाय करत असतो. जेवण झाले का दादा? नाही भाऊ, अजून आता मी जेवणार आहे. फक्त आपण एकच मिनिट लाईव्ह घेतो आता, म्हणजे 22 मिनिट आपण लाईव्ह घेतोय. आपण आता फक्त एकच मिनिट आपण लाईव्ह घेतोय आणि आपण लाईव्ह बंद करणार आहे. तुम्ही पण सर्वांनी आपापली काळजी घ्या. पावसामध्ये सर्वांनी जास्त काळजी घ्या, कारण पाऊस कसा आहे, हा वातावरण वेगळा आहे आणि हा आजारीचा आता पाऊस पडेल आजारीचा, तर वातावरण झालं आजारीसारखं, म्हणजे सर्दी खोका बोला, ताप बोला, डोळ्याची पण जळजळ होण्यासारखं बोला, पण आता वातावरण तसं झालेलं आहे. ठेविले अनंते तैसेची राहावे, चिकी असा द्यावे समाधान भाऊ. बरं भाऊ, तुम्ही चांगलं तुम्ही वाक्य लिहिलं आहे. थोडं आपलं जरा वाचण्यामध्ये जरा प्रॉब्लेम झाला असेल, पण तुम्ही छान तुम्ही लिहिले एकदम आहे. खरंच ते एक कडवं असेल, तुम्ही ते चांगलं लिहिलं तुम्ही ते मस्तपैकी एकदम. तर असंच प्रेम ठेवा या भावावरती, आपल्या ह्या मुंबईकरावरती. त्या चॅनलचं नावाचं RAKESH MHETRE 30. मी हसते, तुम्ही पण हसायलाच पाहिजे. आणि मी अजून प्रयत्न करतो चांगले चांगले छान छान व्हिडिओ बनवायला, म्हणून मी माझी लाईव्ह मी कमी केली आता. पण मला एक व्हिडिओ बनवायला मला 7 ते 8 वेळा मला जायला लागतं. मला एक व्हिडिओ बनवण्यासाठी मला प्रयत्न करायला लागतात मला. त्यानंतर माझा व्हिडिओ तो सक्सेसफुल होतो झाला तर, नाही तर तरी पण तो 19-20 व्हिडिओ असतो. म्हणून बघा, आज पण मी व्हिडिओ बनवेल, छान छान माझी व्हिडिओ होती. आपल्या उद्या आपल्या व्हिडिओ बनवायची आहे.
आणि माझा मुंबई प्रवास माझा चॅनल आहे, मुंबई प्रवास माझा चॅनल आहे तो. त्याच्यावर सर मी प्रवास दाखवत असतो, ट्रेनचं, बस दाखवत असतो. तो पण आपला चॅनल तुम्ही जाऊन नक्की सर्च करा. जे आपले नवीन आपले यूट्यूबर आपले आता ज्यांनी माझं चॅनल सर्च नाही, जाऊन तुम्ही सर्च करा, मुंबई प्रवास करून बघा. तो पण जाऊन तुम्ही सर्च करा, नक्की तुम्हाला त्यावर आपले छान छान तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटेल. तर चला, सर्वांचा मी धन्यवाद करतो, आभार मानतो सर्वजण माझ्या लाईव्हवर आल्याबद्दल. असं प्रेम ठेवा आपल्या लाईव्हवरती, आपल्या व्हिडिओवरती, ज्याचं नाव आहे चॅनलचं RAKESH MHETRE 30. मी हसतोय, तुम्ही पण हसायलाच पाहिजे. चला बाय बाय सर्वांनी, जेवण करून घ्या आणि आपण परत उद्या भेटूया आपण छान छान व्हिडिओमध्ये. तर चला आपण परत पुढच्या लाईव्ह कधी तरी भेटूया आपण, तिथं आपण एकामेकाला हाय बाय करत राहूया. चला बाय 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 बाय. कडप्पा म्हणतात ओके बाय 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 भाऊ बाय. चला आपण पुढच्या लाईव्ह भेटूया आता, बाय बाय.